तुम्ही पाहताय ABP MAJHA आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुणे महानगरपालिकेसाठी स्वीकृत नगरसेवक निवडीवरून भाजप कार्यालयात तुंबळ हाणामारी झाली आहे. गणेश बीडकर आणि गणेश घोष यांच्यामध्ये हा वाद झालेला आहे. आज पुणे महापालिकेतल्या 3 स्वीकृत नगरसेवकांची निवड होणार होती. त्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते एकत्र आले, मात्र त्यांच्यामध्ये तुफान राडा झाला. खरं तर पुणे महापालिकेत एकहाती भाजपची सत्ता आहे, तरीही भाजपमधली अंतर्गत गटबाजी या निमित्ताने चव्हाट्यावर आली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. मंदार, भाजपमध्येच अंतर्गत आग धुमसत बसलेली आहे. गणेश घोष आणि गणेश बीडकर एकमेकांच्या समोर आता उभे टाकलेत.
नम्रता, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये 98 जागा मिळाल्या. फेब्रुवारीमध्ये जी निवडणूक झाली आतापर्यंतचं हे विक्रमी यश होतं, परंतु हे यश भारतीय जनता पक्ष पचवू शकतोय का हा प्रश्न आहे.
हम्म
कारण आज पुणे महापालिकेमध्ये स्वीकृत नगरसेवक पदासाठी अर्ज भरायचे होते आणि हे अर्ज भरणं म्हणजेच एका अर्थाने ज्या व्यक्तीला उमेदवारी अर्ज मिळालेला आहे त्याची नगरसेवक म्हणून निवड होण्यासारखं आहे, कारण पक्ष त्याच व्यक्तीला अर्ज देतो ज्याची निवड पक्षाला करायची आहे.
हम्म हम्म
गणेश घोष जे भारतीय युवा आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांचं म्हणणं होतं की अखेरपर्यंत त्यांना हा उमेदवारी अर्ज मिळेल असं सांगण्यात आलं, मात्र ऐनवेळी तो बदलून गणेश बीडकर यांना देण्यात आला. गणेश बीडकर हे भारतीय जनता पक्षाचे मागच्या कालावधीमधले सभागृह नेते आहेत, मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता.
हम्म
त्यामुळे स्वीकृत नगरसेवक कोणी बनायचं याच्यावरून गणेश बीडकर, गणेश घोष यांच्यामध्ये वाद झाला. ते स्वतः आणि त्यांचे कार्यकर्ते आपसांमध्ये भिडले आणि ही मारामारी इतकी मोठी होती की अगदी रक्तपात पाहायला मिळाला. अनेक कार्यकर्ते जखमी झाले, अनेक कार्यकर्त्यांना उचलून खाली आणावं लागलं आणि त्यानंतर त्यांना इथून घेऊन नेलं.
बर
त्यानंतर या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात तोडफोड झाल्याचंही समोर आलं. भारतीय जनता पक्षाचं पुणे महापालिकेतील कार्यालय आणि या कार्यालयाच्या समोरचं श्रीनाथ भीमाले जे आत्ता भारतीय जनता पक्षाचे सभागृह नेते आहेत त्यांचं कार्यालय, तिथून महापालिकेचं जे प्रमुख सभागृह आहे ज्या ठिकाणी सर्वसाधारण सभा पार पडते तिथपर्यंतचा जेवढा काही भाग आहे त्या भागामध्ये जेवढं काही फर्निचर साहित्य या कार्यकर्त्यांना आढळलं ते सगळं तोडून फोडून टाकण्यात आलं. मग टेबल खुर्च्या असोत, फ्लॉवर प्लॉट्स असोत किंवा आणखी कोणतं साहित्य, हे सगळं तोडून फोडून टाकण्यात आलं आणि त्यानंतर या ठिकाणी पोलीस पोहोचले.
हम्म
आत्ता या ठिकाणी दंगा नियंत्रण पथक ही मागवण्यात आलेलं आहे, ते देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे.
बर
कारण स्वीकृत नगरसेवक पदासाठीचे अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती अजूनही सुरू आहे. महापौर असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे महापालिकेतील इतर नेते हे अजूनही वरती आहेत. आणखी कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठी सध्या या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे, दंगा नियंत्रण पथक देखील आहे. नम्रता.
नक्कीच मंदार, तू जसं म्हणालास तसं भाजपला यश तर मिळालंय, मात्र ते पचवता येतं का हाच खरा प्रश्न आहे. तुझ्याकडून वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि यानंतर पुढच्या बातमीकडे वळणार आहोत.